Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
तर तुमचे जे जुने सहकारी आहेत, प्रिय मित्र sunil shelke तुमच्यावर आरोप करतायत की अजितदादांवरती टीका करण्याचं काम सध्या रोहित पवार करतायत, कारण त्यांना मुख्यमंत्री होण्याची स्वप्न पडतायत, अहंकार वाढलाय त्यांचा.
ते म्हणाले का मी मुख्यमंत्री होणार आहे असं म्हणले ते?
स्वप्न पडतायत, स्वप्न पडतायत.
स्वप्न पडतात, मला स्वप्न तर पडत नाहीत, पण त्यांच्या मनामध्ये कुठे ते काय गोष्टी असाव्यात, त्यांना असं वाटत असावं की कदाचित उद्या जाऊन रोहित पवार त्या पदापर्यंत जात असेल तर माझे मित्र होते ते, तर मी आभार व्यक्त करतो. मी तरी अजून विचार नाही केला मुख्यमंत्री बनण्याचा, पण त्यांच्या मनामध्ये असं शंका येत असेल आणि ही शंका येणं पण खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे काही प्रमाणात माझ्यात थोडंसं पोटेन्शियल आहे आणि त्या पोटेन्शियलला त्यांनी साथ दिली, त्यासाठी आभार व्यक्त करतो. मी फक्त त्यांना एवढंच सांगेल की लोकांची चर्चा त्यांच्याबद्दलची त्यांच्या मतदारसंघामध्ये फार वेगळ्या वेगळ्या लेवलला सुरू आहे, त्या चर्चेचं थोडंसं काहीतरी करा. म्हणजे त्याच्यामध्ये काही डंपर असतील, काही खाणी असतील आणि पवना लेकच्या आसपास जमिनी कुणी घेतल्या तोही विषय, आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये कुठला ते मर्डर झाला होता त्याच्याबद्दलसुद्धा अजून बऱ्याच गोष्टी अनक्लिअर आहेत, त्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला क्लिअर कराव्यात, त्याच्यावर थोडं फोकस दिलं तर बरं राहील.
खरं तर अजित पवार यांनी जर काही गोष्टी पुढे आणल्या तर जितेंद्र आव्हाड असतील किंवा रोहित पवार असतील यांना रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल असं देखील ते म्हटले.
मी आलोय पिंपरी चिंचवडला, मावळच्या जवळ आलोय, हिंमत असेल तर समोर आहे, बा एवढंच मी बोलणार. काय वगैरे हवेत गोळ्या गोळ्या झाडायच्या, मावळमध्ये सुद्धा मी येईल, फक्त सुप्रियाताईंचं इलेक्शन होऊ द्या, मग तिथे आलो त्याच्याबद्दल काय बोलायचं बोलेल, रस्त्यावर फिरणं मोकळं होईल. मी काय गाड्या घेऊन फिरत नाही, त्याच्याकडे असतात 2-3 गाड्या, स्टेनगनवाला माणूस, माझ्याकडे कोण असतं, कुणी नसतं, एकटी गाडी असते. हिंमत असेल तर ये, काय करायचं कर, मी नाही घाबरत कोणाला. ईडीला घाबरलो नाही तर त्याला काय घाबरणार आहे.